तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ritesh Maskare, Vigour Biotech private limited Indore, Wardha जिल्हा प्रतिनिधी. आज आपण आहे प्रगतशील शेतकरी नीलेशभाऊ गहुकार यांच्या शेतामध्ये. तर जाणून घेऊया त्यांच्याकडनं, तर त्यांना हे आपलं रिसर्च मालविका सोयाबीन कसं वाटलं आहे. तर नमस्कार निलेश भाऊ, सर्वप्रथम आपला परिचय आमच्या शेतकऱ्यांना.
नमस्कार सर. मी निलेश प्रभाकर रावजी गळूकर, राहणार सुकळीबाई, तहसील सेलू, जिल्हा वर्धा, येथील एस आर टी शेतकरी.
तर हे जे आपण मालविका लावलेलं आहे तर याचं किती एकरामध्ये लावलं आहे आणि कुठल्या पद्धतीनं आपण याची पेरणी केलेली आहे?
हे सर मी दीड एकर क्षेत्र आहे हे वालं. तर याच्यात मी मालविका टोकन पद्धतीने लावले, एका बेडवर तीन तासं, म्हणजे सहा फुटाचे बेड आहे हे, आणि याच्यावर तीन तासं लागवड केली आहे.
तर काय सांगू शकता उगम क्षमताची जर्मिनेशन कसं वाटलं तुम्हाला यावर?
याचं उगम क्षम क्षमता एवढी जबरदस्त आहे की जेवढं बी टाकलं तुम्ही तेवढंही निघालं.
ठीक आहे. तर मागल्या वर्षी पण आपण हे मालविका सोयाबीन लावलं होतं, तर तुम्हाला कसा उतार आला आणि सोयाबीन कसं वाटलं?
मागच्या वर्षी आपण तिथे तीस किलो टोकन केलं होतं त्या शेतात, दोन एकरात, तर आपल्याला चोवीस क्विंटल उतार आला त्याचा.
हां, म्हणजे जवळपास आपल्याला पंधरा किलोला बारा क्विंटलचा उतार आला.
हा, बारा बारा.
ठीक आहे. तर आपला तुम्ही त्याचप्रमाणे आपलं माल महाकाल चना पण लावला होता रिसर्च महाकाल, तर त्याचं तुम्हाला कसं उतार आला?
हो, महाकाल पण लावला होता.
आणि
महाकालला मी चो चोवीस किलो टोकन केली होती एका बेडवर दोन तास. त्याच्यानंतर त्याला मला सव्वीस क्विंटल उतार आला.
तेरा म्हणजे बारा किलोला तेरा क्विंटलचा उतारा, जवळपास सव्वीस
बारा किलोला तेरा क्विंटल. हो
एकदम चांगलं
क्विंटल.
हो हो.
झालं, छान.
हां, तर आणखी काय सांगाल आमच्या विगर कंपनीबद्दल? तुम्ही काय सांगाल, आमचे प्रोडक्ट वगैरे कसे वाटले तुम्हाला?
विग वि मला मी विगोर कंपनीचा गहू लावला होता, ते लावला होता एक बॅग, हां गरिमा, तर त्याला मला पंचवीस क्विंटल गहू झाला.
हां, गरिमा
किती किलोला?
तो होता वीस किलो,
वीस किलोची बॅग,
वीस किलोला
वीस किलोची बॅग, पंचवीस
पंचवीस.
पंचवीस क्विंटल.
क्विंटल.
Very good.
एकच बॅग पेरली होती, ते शेवट शेवट पेरली होती.
अच्छा.
तर धन्यवाद निलेश भाऊ, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद, धन्यवाद सर.